नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. नोकरीच्या शोधात आहात तर महाराष्ट्रामध्ये सरकारी नोकरीची सुवर्ण संधी तुमच्यासाठी पुन्हा एकदा उपलब्ध झालेली आहे. सर्व इच्छुक व पात्र उमेदवारांनी झटपट या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करून घ्यायचा आहे. 30 जून 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी चंद्रपूर यांच्यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 128 रिक्त पदांची भरती विविध पदांसाठी या ठिकाणी होणार असून त्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. तर ही भरती कोणत्या पदांकरता होत आहे, किती पोस्ट आहे, ते वेतन किती असणार आहे, अर्ज करण्यास कोण पात्र आहे, त्यासाठी वयाची अट व शिक्षण पात्रता काय लागणार आहे, त्याचबरोबर अर्ज कशा प्रकारे करायचा आहे याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या, कारण अशाच नवनवीन भरतीबाबतचे अपडेट रोज आपण या चॅनलवर देत असतो. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि काही समस्या असल्यास व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा टेलिग्राम ग्रुपवर विचारू शकता, आपल्याला नक्की प्रतिसाद मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती जाहिरात महावितरण मंडळ चंद्रपूर यांनी एका वृत्तपत्राच्या माध्यमातून प्रसिद्ध केलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये काय म्हटले आहे, चंद्रपूर अंतर्गत येत असलेल्या चंद्रपूर, वरोरा, बल्लारसा या विभागाच्या आस्थापनेवर एक वर्ष कालावधीकरिता वीजतंत्री, तारतंत्री व कोपा या व्यवसायातील शिकाऊ उमेदवारांची निवड करण्याकरिता ही जाहिरात इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 23 जून 2025 या तारखेपासून या पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे. तर 30 जून 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. www.apprenticeshipindia.org या संकेतस्थळावर जाऊन त्या विभागाचा नोंदणी क्रमांक टाकून तुम्हाला ऑनलाईन अर्ज अप्रेंटिसशिप पदासाठी या तीन व्यवसायाकरता सादर करायचा आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, प्रत्येक विभागानुसार त्या ठिकाणी नोंदणी क्रमांक इथे दिलेला आहे आणि त्या व्यवसायानुसार त्या पदाच्या जागा इथे असणार आहे. टोटल एकूण जागा किती आहे त्याची सुद्धा माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर चंद्रपूर विभागासाठी टोटल 52 जागा आहे. त्यानंतर बल्लारसा विभागासाठी 39 जागा आहे, तर वरोरा विभागासाठी 37 जागा आहे. अशा 128 रिक्त जागांची ही रिक्रुटमेंट महावितरण चंद्रपूर मंडळ यांच्या मार्फत या ठिकाणी घेतल्या जात आहे. तर प्रत्येक व्यवसायाकरता किती जागा आहेत त्यानुसार तुम्ही या ठिकाणी प्रत्येक विभागाकरता अर्ज इथे सादर करू शकता. सदर भरतीसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील उमेदवारांकरता प्राधान्य इथे प्रथम प्राधान्य इथे असणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यातील उमेदवारांकरता एक सुवर्ण संधी आहे मित्रांनो. चंद्रपूर जिल्ह्यातील जे उमेदवार असतील त्यांनी नक्की ते प्रयत्न करायचा आहे. शैक्षणिक अर्हता इथे काय असणार आहे त्या ठिकाणी बघा, ज्या उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य शालांत परीक्षा किंवा तत्सम परीक्षा म्हणजे 10वीची परीक्षा या ठिकाणी उत्तीर्ण केलेली आहे आणि त्याचसोबत राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद NCVT नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून वीजतंत्री, तारतंत्री व कोपा उत्तीर्ण करून त्याचे प्रमाणपत्र प्राप्त केलेले आहे. असे उमेदवार या पदासाठी अर्ज करण्याकरता इथे एलिजिबल आहे. वयोमर्यादा या ठिकाणी काय लागणार आहे तर किमान वयाची अट 18 वर्षापर्यंत या ठिकाणी असणार आहे. मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची शिथिलता शासन निर्णयानुसार इथे देण्यात आलेली आहे. विद्यावेतन शासकीय नियमाप्रमाणे या ठिकाणी जे काही असणार आहे ते इथे शासन निर्णयानुसार इथे दिल्या जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करताना तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे या ठिकाणी जोडायची आहे त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. SSC ची गुणपत्रिका, त्याचप्रमाणे प्रमाणपत्राची प्रत, आधार कार्डच्या नावाची या ठिकाणी सुसंगत असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ITI उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी साक्षांकित प्रती त्या ठिकाणी जोडायची आहे, ज्यामध्ये 4 सेमेस्टरच्या गुणपत्रिका या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार मागास प्रवर्गातील असल्यास त्या ठिकाणी जात प्रमाणपत्र इथे जोडायचे आहे. भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवारांनी कोणताही राजकीय किंवा इतर अधिकाऱ्याकडून दबाव या ठिकाणी आणल्यास त्याचा अर्ज या ठिकाणी रद्द करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. उमेदवाराचे ऑनलाईन व्यतिरिक्त इतर माध्यमातून आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही, याची सुद्धा उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. फक्त ऑनलाईन पोर्टलद्वारेच तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. तर ऑनलाईन अर्ज करताना त्या पोर्टलवर आवश्यक मूळ प्रमाणपत्र स्कॅन करून योग्य रीतीने अपलोड करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारच्या काही सूचना व काही माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज सादर करताना उमेदवारांनी जो सध्या स्थितीत असलेला जो काही ॲक्टिव्ह ईमेल ID आहे किंवा मोबाईल नंबर आहे तो नोंदवणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता सर्व माहिती व सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर जी काही उमेदवाराची निवड आहे ती ITI मध्ये मिळालेल्या प्राप्त गुणपत्रिकेच्या गुणवत्तेनुसार या ठिकाणी घेण्यात येणार आहे, त्याची नोंद या ठिकाणी उमेदवारांनी घ्यायची आहे. उमेदवारांनी कोणत्याही एकाच विभागासाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. एकापेक्षा जास्त विभागामध्ये अर्ज सादर केल्यास तो अर्ज रद्द करण्यात येईल, याची सुद्धा या ठिकाणी उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, संपूर्ण माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. टोटल 128 रिक्त पदांची ही रिक्रुटमेंट अप्रेंटिसशिप पदासाठी महावितरण मंडळ चंद्रपूर यांच्या मार्फत या ठिकाणी घेतल्या जात आहे. तर जे उमेदवार या पदासाठी पात्र असतील त्यांनी नक्की या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. तर अशा प्रकारची ही जाहिरात आहे आणि त्याबाबतची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात घेण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व या भरतीबाबत तुमच्या ज्या काही समस्या, जे काही प्रश्न असतील कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.